गाडीच्या हाफचं हे असतं ना, हाफ असतं, तर हाफमध्ये ते असतो, काय ते ड्रम फिटेड होतो बघा, तो पार्ट बनतो या कंपनीत. छोटीशी इंडस्ट्री पण चांगली आहे. इथं गाडी मी लावली. इकडं पण कुठली तर कंपनी आहे बाजूला, मेनॉन काहीतरी सर्व्हिस. याच्या लई कंपनी येते इथं शिरोलीमध्ये. मला वाटतं 10-15 कंपनी असतील इथली. लई स्पेअर पार्ट बनवणारी कंपनी. तर आलो इथं, एक पार्ट काहीतरी बनायचा राहिलाय वाटतं, एक कार्टून बॉक्स. मला बोलले तर 8 वाजेपर्यंत देतो. नमस्कार मित्रांनो, पेपर आलेला आहेत. आता गाडी स्टार्ट केलेली आहे, लाईट पण लावली. तर रात्रीच्या 9 वाजलेत. पेपर आले 8 वाजता चालू होते. भांडी बिंडी घासली गाडीतली आणि आता निघालोय. तळेगावचं लोकेशन आहे. तळेगावमध्ये एक काहीतरी नऊलाखउंभरा या ठिकाणी गाडी खाली होणार आहे. तर मित्रांनो भेटू आता. पुढं जसं जसं पुढं जायला आपण काय अनुभव येईल वाटलं ते तुम्हाला अपडेट देत राहील. मित्रांनो धन्यवाद.
पोरं बोललो तू गाडच
ब्लॉकमध्ये घेतो ना तुम्हाला, व्हायरल करून टाक. वाजून 45 मिनटं म्हणजे 5:45 वाजलेत. पार्किंग केली गाडी, पोचलो यार कंपनी तो कधी बाजूला आहे, दिसले समोर. तिथं आता गाडी खाली होणार आहे. रात्रभर गाडी चालवून आता फायनली पोचलेलो आहे इथं यार कंपनीला. आता गाडी लावतो, गाडी बंद करतो. पार्किंग केली आता बघा इथं गाडी बंद करतो आणि आता झोपून घेतो बघा. दरवाजा पुढं करतो जरा, पुढं तो 2-3 तास. 9च्या नंतर सिक्युरिटी म्हणला ये, नंबर टाकलाय त्यानं. बघू आता आपला नंबर आहे 9च्या नंतर. बघू आता ते त्यांचं ऑफिसवाले येतात 9च्या नंतर. 9च्या नंतर ये बोलला, ठीक आहे, असू द्या. तर मित्रांनो चला आता झोपून घेतो.
बघा पाठीमाग कसं धूर धूर झाल्या का पेटवल्या का दिसतंय. नजारा भारी दिसतोय. यार कंपनी झालं तर जवळच आता फिनोलेक्स कंपनी पण आहे. बघू भरायला भेटले तिकडं तर तिकडं जायचं. चाललोय नाश्ता करायला बघा. नाश्ता करून येतो मस्त पैकी. कधी गुरु चारते ते तिकडं सकाळ सकाळ. पाठीमागं डोंगर आहे, काही डोंगर काही झाडी. मग ठीक आहे ना मित्रांनो, तुमच्याकडे कसं काय वातावरण आहे? हे पुण्यातली कंपनीचं हे आहे बघा, यॉर्क. एका पाठीमागे दिसते यॉर्क फिनोलेक्स कंपनी पाईपची. तर मित्रांनो चाललोय नाश्ता करायला. नाश्ता काय आहे दाखवतो. डोंगर पेटवल्या की दिसतो. मित्रांनो बघा नाश्ता करून आलोय. बघा गाड्यांची लाईन कसं नऊलाखउंभरा गावात आलो नाश्ता करून. मस्त होती मिसळ बरं का, एक नंबर मिसळ होती. मला दाखवली मिसळ कशी कशी आहे ती. अजिबात तिखट नव्हते, काय नव्हते. मला सांगतो बारकं मूल जरी असलं का नाही 1-2 वर्षाचं, त्याला देखील खाण्याच्या लायकीची ही मिसळ होती. तर मित्रांनो आज ब्लॉग जरा लेट येईल, तर शक्यतो आज टाकायचं ना, उद्या टाकेल मग ब्लॉग. कारण का होतंय तर जरा नेटवर्क इश्यू येतोय हो.
असं झालं इथं. जरा नेटवर्क इश्यू असल्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. बघू मग उद्याच टाकतो ब्लॉग. एडिटिंग बी करून ठेवतो. एडिटिंगला नाही काय प्रॉब्लेम येत, अपलोड करायला प्रॉब्लेम येतो, टायमिंग निघून जातं. मी 11:45ला टाकतो अपलोडिंगला, टायमिंग परत गेलं व्ह्युअर्सचाही प्रॉब्लेम येतो. येतील व्ह्युअर्स आज नसले तरी उद्या परवा. कसं असतं, सकाळी सूर्य पूर्वेला असला, दुपारी डोक्यावर असतो, संध्याकाळ मावळतीला असतो. त्यामुळं प्रत्येकाचा दिवस येतो, काय नाराज व्हायचं नाही काय नाही. आणि असं नाही काय काय बेकार चोट लवड्याची असते ती भेंचत म्हणजे ते ऑनलाईन भीक मागणे. अरे का तुम्हाला काय तुमच्या घरी आलोय का मागायला? काय मला एक मित्र म्हणला की तुम्ही हे पाठवा, काय मित्रासनी चॅनलची लिंक पाठव, तुझ्याकडे जेवढे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना तेवढे सगळ्यासनी पाठव. एक जोडीदार होता, एकत्र डबा हे खात होतो मी, आणला डबा देखील शेअर करायचो त्यांना, पण आहे घालायची ती. तो म्हणला ह्यालाच म्हणतात ऑनलाईन भीक मागणे. अरे पण भेकारड्यानं तुम्ही आमचं डबं खात होता, आज तुम्ही म्हणताय आम्हाला ऑनलाईन भीक मागणे. एवढं तुमच्या दारात आम्ही आलोच नाही ना. एक मित्रच होता हो, मग याला मित्र माझा मित्र तर म्हणत नाही. तुला सबस्क्राईब करायचं नसलं तर करू नकोस ना, म्हणजे दुसऱ्याला कशाला हे करतो, करणाऱ्याला पण कशाला हे करतोस. चालते बघू मित्रांनो, चॅनलवर नवीन असलं लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला देत राहील. आज बघा तिथनं दिसतंय का तुम्हाला, कॅमेरा देतोय का नाही बघू. तिथनं काढतो शूटिंग, मग बॅक कॅमेऱ्यानं काढतो शूटिंग. थांबा, कसा नजारा दिसतोय बघा, धबधबावरनं पाणी पडत आहे कंपनीच्या पाठीमागे दिसतंय का? तिकडं धुकं पडले, पण हे नजारा दिसतोय बघा.